संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या सप्त शतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झालाय. या सोहळ्याचे आयोजन माऊली संस्थानच्या वतीने करण्यात आले होते.
या सोहळा समितीचे अध्यक्ष आमदार विलास भुमरे यांच्या वतीने सात दिवस भाविकांना सोयी सुविधा तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. बुधवारी देवगड संस्थानचे महंत प्रकाशनंद गिरी यांच्या काल्याच्या कीर्तनाने जन्मभूमी आपेगाव येथे सोहळ्याची सांगता झाली. प्रकाशनंद महाराजांनी आपल्या मधुर वाणीतून संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या जन्मस्थळ आपेगावची महतीचे वर्णन केले. जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष तथा आमदार विलास भुमरे म्हणाले की खरोखरच मी भाग्यवान आहे. जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष या नात्याने सात दिवस वारकऱ्यांची सेवा करता आली. यापुढेही या जन्मभूमी आपेगाव ठिकाणी शासनाच्या वतीने सोयी सुविधेसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या सात दिवस या सोहळ्यात आपेगावसह पंचक्रोशीतील सेवेकरी म्हणून काम केलेल्या युवकांचे आभार मानले. या सोहळ्यात संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी हजेरी लावून माऊलींचे दर्शन घेतले. आमदार तथा जन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष विलासबापू भुमरे यांच्या वतीने पन्नास क्विंटल बुंदीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर संस्थानच्या वतीने अध्यक्ष ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर यांना जमलेल्या वारकरी आले. रवींद्र काळे, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, नगरसेवक भूषण कावसानकरे, बाळासाहेब माने, राजेंद्र आवटे, कांताराव आवटे, भाऊसाहेब आवटे, विश्वस्त रामचंद्र आवटे, प्रल्हाद आवटे, सूरज आवटे, नगराध्यक्ष सूरज लोळगे, युवराज आवटे, बाळासाहेब डमाळ, माऊली मुळे, पोलीस पाटील संजय गडकर आदींची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.